केंद्र सरकारने पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत देशातील एक कोटी घरांवर सौर यंत्रणा बसवून त्यांचे वीज बिल शून्यावर आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. मात्र त्याला पूर्णपणे हरताळ फासण्याचे काम महावितरण करत आहे. त्यामुळे या योजनेचा राज्यामध्ये काहीही फायदा होणार नाही. तसेच इतर सर्वसामान्य वीज ग्राहकांना छळण्याचे काम महावितरण सुरू करणार असून याद्वारे वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांना महावितरण आता कमर्शियल वीज बिल आकारणार आहे. त्याविरोधात आता सौर ऊर्जा क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आणि संघटनांनी रस्त्यावर उतरण्याची तयारी केली आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत महावितरणच्या विजेचा वापर कमी होऊन त्यांचा महसूल कमी होणार असल्याबरोबर आपला व्यवसाय धोक्यात येत असल्याचे लक्षात येताच महावितरणने अनेक जुलमी नियम आणि अटी बनवण्यासाठी याचिका दाखल केली असल्याचा आरोप the solar system integrators असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष जयेश अकोले यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत केला. यावेळी महाराष्ट्र सोलर मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन म्हणजेच मास्माचे अध्यक्ष शशिकांत वाकडे आणि इतर संस्थांमधील पदाधिकारी उपस्थित होते. जयेश अकोले म्हणाले, तयार झालेल्या वीज युनिटचा हिशोब ठेवणाऱ्या नेट मीटरसाठी टीओडी मीटर देऊन त्याच्या नव्या निकषांमुळे ग्राहकांना मोठा फटका बसणार आहे. परिणामी त्यांचे वीज बिल शून्य न होता नेहमीप्रमाणे बिल भरावे लागणार आहे. त्यामुळे सूर्यघर योजनेच्या मुळावर घाला घालण्याचे काम या टीओडी मीटरच्या माध्यमातून होणार आहे. सौर यंत्रणा बसवून ग्राहकांचे वीज बिल शून्यावर येणार आहे. परिणामी महावितरणच्या विजेचा वापर कमी होऊन त्यांचा महसूल कमी होणार आहे. घरगुती ग्राहकाला स्मार्ट मीटर किंवा स्मार्ट नेट मीटर लावला तरी टीओडी मीटरप्रमाणे बिल मिळण्याबाबत स्वातंत्र्य असावे, असा आग्रह संस्थेचा आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत सौर यंत्रणा बसवलेल्या ग्राहकांच्या घरात दिवसभर तयार झालेली वीज महावितरणच्या ग्रीडमध्ये द्यावी लागते. ग्राहकाने दिवसरात्र वापरलेली वीज सौर यंत्रणेतून तयार केलेल्या युनिटमधून वजा करून उर्वरित युनिटचे पैसे भरावे लागतात. तयार केलेली वीज वापरलेल्या विजेपेक्षा जास्त असल्यास तेवढे युनिट ग्राहकाच्या खात्यात जमा राहतात. आर्थिक वर्ष संपेपर्यंत त्या शिल्लक युनिटचा वापर ग्राहक करू शकतो. वर्षाअखेर अतिरिक्त युनिटच्या बदल्यात महावितरण ग्राहकाला पैसे देते. ही यंत्रणा सुरळीत राबवण्यासाठी नेट मीटर बसवण्यात येतात. आजवर घरगुती ग्राहकांना देण्यात आलेले हे नेट मीटर स्मार्ट मीटर नव्हते. मात्र आता महावितरणच सर्व ग्राहकांना स्मार्ट नेट मीटर बसवणार असून ते टीओडी अर्थात टाईम ऑफ डे मीटर असतील.
नमस्कार, मी Jayesh Akole, President, Solar Association Maharashtra Wing. माझ्यासोबत दुसऱ्या सोलार असोसिएशन आणि ग्राहक मंचाचे अधिकारी आहे. आज M S E D C L हा आपल्याला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करतो. आज आपल्याला घरात राहायचं असेल तर विदाऊट इलेक्ट्रिसिटी आपण राहूच शकत नाही. हे होत असताना महा सेंट्रल गव्हर्नमेंटने, श्री मोदी सरांनी, narendra modi सरांनी संपूर्ण भारताकरता पी एम सूर्यघर योजना आणली, जी सगळीकडे वाखाणली गेली, ज्याच्याबद्दल सगळीकडे ॲप्रिसिएशन झालं आणि लोकांनी फ्री इलेक्ट्रिसिटीचं स्वप्न बघायला सुरुवात केली. त्या अंतर्गत आज लोक सोलार सिस्टीम लावत आहेत. सोलार सिस्टीम लावून त्यांना गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं चांगल्या नंबरची सबसिडी मिळते. हे सगळं होत असताना M S E D C एलने एक नवीन टेरिफ प्लान आणण्याचा प्रयोजन घातलं आहे. त्याच्या अंतर्गत तुम्ही जर का सोलार लावत असाल तर सोलारचा बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही आहे. एवढंच नाही तर सोलार वापरल्यामुळे सोलारमधून जनरेट होणाऱ्या इलेक्ट्रिसिटीसाठी तुम्हाला M S E D C एलला ॲडिशनल चार्जेस द्यावे लागणार आहे. हे एवढ्यावर संपतं का? हा फक्त सोलारचा विषय आहे का? तर नक्कीच नाही. आज सोलार लावून रेसिडेन्शियल कन्झ्युमर चोवीस तासाची इलेक्ट्रिसिटी सेट ऑफ करू शकतो, शून्य बिल घेऊ शकतो. हाच विषय जेव्हा इंडस्ट्रीजचा येतो तेव्हा इंडस्ट्रीज वीस तासाकरता बिल सेट ऑफ करू शकते. उद्या म्हणजे एक एक एप्रिलपासनं रेसिडेन्शियल ग्राहकाला फक्त आठ तासाची इलेक्ट्रिसिटी सेट ऑफ करता येईल सोलार लावून, म्हणजे त्याला सोळा तासाचं बिल हे भरावं लागेल. सेम इंडस्ट्रीच्या बाबतीत जे वीस तासाचं बेनिफिट घेत होते त्यांना देखील फक्त आठ तासाचाच बेनिफिट मिळणार आणि राहिलेल्या सोळा तासासाठी इलेक्ट्रिसिटी भरावी लागणार. म्हणजेच त्यांची जी ऑपरेशनल कॉस्ट आहे ही खूप ड्रास्टिकली वाढणार आहे आणि त्या वाढलेल्या कॉस्टमुळे कदाचित त्यांना महाराष्ट्रात इंडस्ट्रीज चालवणं किंवा सस्टेन करणं फार डिफिकल्ट होईल आणि महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज ह्या महाराष्ट्राच्या बाहेर जाताना आपल्याला दिसायला सुरुवात होईल आणि त्यामुळे खूप मोठा अनएम्प्लॉयमेंट महाराष्ट्रात जनरेट होण्याची शक्यता आहे. बरं, आता हा विषय इथे संपतो का? तर नक्कीच नाही. यात अजून एक विषय आहे की जर का तुम्ही सोलार नाही लावलं, तुम्ही काही नाही केलं, सोलारशी तुमचा काही एक संबंध नाही, तरीसुद्धा जर का तुम्ही वर्किंग प्रोफेशनल्स म्हणजे C A, doctor, architects, engineers असाल किंवा तुम्ही घरातनं ट्युशन्स घेत असाल तर तुम्हाला तुमचा जो रेसिडेन्शियल टेरिफ आहे तो चेंज होणार आहे कमर्शियलमध्ये. एवढंच नाही, जर का तुम्ही घरात घरघंटी लावली स्वतःच्या वापरासाठी, फक्त स्वतःच्या वापरासाठी, तरी देखील तुमचा रेसिडेन्शियल टेरिफ हा चेंज होणार. चक्कीचा जो टेरिफ आहे त्याच्यामध्ये, that is industrial किंवा कमर्शियल टेरिफमध्ये तुमचं कन्व्हर्जन होणार.
रूफटॉप रेग्युलेशन्स दोन हजार एकोणीसनुसार टीओडी मीटर असलेल्या ग्राहकांना दिवसा अर्थात सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या काळात सौर यंत्रणेतून तयार झालेल्या विजेतून वापरलेली वीज वजा करून उर्वरित वीज ही कमी मागणी असलेल्या काळात तयार झालेली वीज म्हणून ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे योजनेच्या आधीच्या नियमानुसार त्या युनिटची भरपाई होणार नाही. मुळातच सौर यंत्रणेमधून वीज दिवसाच तयार होते, तर घरगुती ग्राहकांचा वीज वापर प्रामुख्याने संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या वेळेत असतो. त्यामुळे त्याला आता या टीओडी मीटरमुळे भरपाई मिळणार नाही. महावितरणने नुकत्याच सादर केलेल्या वीज दरवाढ प्रस्तावात कमी मागणी असलेला काळ म्हणून सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच ही वेळ ठरवण्यात आली आहे. त्यामुळे या काळातच तयार झालेली सौर वीज त्याच काळात न वापरल्यास ती ग्राहकाच्या खात्यात शिल्लक राहील. वर्षाअखेर तेवढ्याच युनिटपोटी महावितरणकडून तीन ते साडेतीन रुपयांप्रमाणे पैसे मिळतील.
दरम्यान ग्राहकांनी संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या मुख्य वेळेत वापरलेल्या विजेसाठी त्यांना बिल भरावेच लागेल, असेही यावेळी नमूद करण्यात आले.
सो अजून काही बरेच पॉईंट आहेत. I Sameer sir यांना मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही ते मांडावे.
एम वाय टी ह्याचा अर्थ मराठीत मयत असा होतो. एम वाय टी ही एम वाय टी म्हणजे पी एम सूर्य घर फेल करण्याकरता केलेलं कुटील कारस्थान आहे. लोकल लेव्हलचे सर्व M S E D C एलचे अधिकारी आणि कामगार वर्ग पी एम सूर्य घर योजना यशस्वी व्हावी म्हणून मासमासारख्या संघटनेबरोबर येऊन काम करतायत आणि M S E D C एलमधलं head ऑफिसमधलं डीप स्टेट ही पी एम सूर्यघर योजना उद्ध्वस्त करण्याचं कारस्थान या एम वाय टी थ्रू करतंय. या एम वाय टी थ्रू आता तुम्ही तुमची केलेली वीज हे ते तुम्हाला वापरून देणार नाही आहेत बाकीच्या वेळी. त्याचप्रमाणे तुम्ही वीज तयार करताय म्हणून त्याच्यावर ग्रीड सपोर्ट चार्जेस लावणार आहेत. अनेक प्रकारे ते तुमच्या खिशात त्यांची इनइफिशियन्सी कव्हर करण्याकरता जबरदस्तीनं हात टाकून तुमचे पैसे काढून घेणार आहेत. बर, हे इथंच थांबतंय का? तर नाही. इंडस्ट्रीयल सेक्टर जर बघितला आणि त्यांनी एक जरी युनिट बाहेर न घेतली तर ते त्याला पाच प्रकारचे रिबेट किंवा इन्सेंटिव्ह देणार नाही आहेत. म्हणजे ही एक प्रकारचं डिस्क्रिमिनेशन आहे, गळचेपी आहे. आणि एवढा मोठा सूर्याचं वरदान आपल्या देशाला मिळालंय, हे वरदान वापरूनही ह्याच्यासाठी यांचं कुटील कारस्थान आहे. हे M S E D C L भारतीय आहे का पाकिस्तानी आहे कळत नाही आहे आम्हाला. बरं, हे फक्त सोलर सेक्टरला मारक आहे का? नाही आहे. जयेशनी सांगितलं इंडस्ट्री बाहेर चालल्या आहेत. भारतात एवढा बेरोजगारीचा प्रोग्राम आपल्याकडं थोडा कमी आहे, आपल्याकडं पण हा वाढेल. म्हणजे ही एम वाय टी आहे ही मूलभूतरित्या बदलली पाहिजे. जे टाईम ऑफ डे लावतायत आणि जे सोलर तुम्हाला वापरू देत नाहीत ते थांबलं गेलं पाहिजे. जे डिस्क्रिमिनेशन करतायत, जे ग्रीड सपोर्ट चार्जेस लावतायत ते थांबलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अहो अठरा टक्के लॉस आहे यांचा, पंधरा हजार करोड रुपये यांचा लॉस आहे डिस्ट्रीब्युशनचा, त्याच्याबद्दल ते काही बोलत नाही आहेत आणि त्यांची इनइफिशियन्सी झाकण्याकरता तुमच्या खिशात हात घालून तुम्हाला लुटतायत. हे थांबलं पाहिजे. सर्वांनी जागृत होऊन ह्याला प्रखर विरोध करायला पाहिजे. आपले जे कोण पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांनीही हे ऐकून त्यांना समजावलं पाहिजे, नाही तर उद्रेक होऊन ह्याची किंमत राजकीय नेतृत्वाला द्यावी लागेल एवढं निश्चित.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.